फक्त सेहेचाळीस जागांवर महाविकास आघाडीला यश मिळवता आलेलं आहे आता या निकालानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू झालेलं आहे विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे तिकडे सोशल मीडियावर सुद्धा अनेक अशा पोस्ट व्हायरल होत आहेत ज्यावरून ईव्हीएमवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे अनेक असे मतदारसंघ आहेत जिथे विजयी उमेदवारांच्या मतांची रेंज सेम दाखवण्यात आलेली आहे तर असे सुद्धा काही काही मतदारसंघ जिथे पराभूत उमेदवारांच्या मतांची रेंज सेम दाखवण्यात आलेली आहे या संदर्भात आम्ही सुद्धा अनेक फॅक्ट चेक केलेले आहेत ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण असे मतदारसंघ पाहणार आहोत जिथे विजयी उमेदवार आहे त्यांची आकडेवारी सेम दाखवण्यात आलेली आहे आणि पराभूत उमेदवारांची सुद्धा आकडेवारी काही मतदारसंघांमध्ये सेम दाखवण्यात आलेली आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सातारा कोल्हापूर आणि बरोबर नाशिक या तीन जिल्ह्यांमधली ही आकडेवारी मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्याच संदर्भात इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर खरंच ही आकडेवारी अशीच दाखवण्यात आलेली आहे का या संदर्भात सगळं सत्य काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा व्हायरल कुठल्या कुठल्या पोस्ट होतात ते आपण पाहूयात पहिल्यांदा जर आपण बघितलं तर रोहित पवारांनी या संदर्भात सगळ्यात पहिल्यांदा ट्विट केलं होतं आणि मधले हे सगळे जे आहेत महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांची विजयाची जर तुम्ही आकडेवारी बघितली तर ही सेम रेंज मध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं होतं त्यानंतर दुसरं जर आपण बघितलं तर हे झालं नाशिक संदर्भातलं सेम कोल्हापूर संदर्भात सुद्धा अशीच एक पोस्ट व्हायरल होती सोशल मीडियावर जिथे विजयी उमेदवार उमेदवारांची जी मतांची आकडेवारी आहे जी रेंज आहे ती सेम दाखवण्यात आलेली आहे इकडे जर आपण बघितलं तर आ, ही साताऱ्याची आकडेवारी आहे या संदर्भात आम्ही काल व्हिडिओ केला होता ती सुद्धा पराभूत उमेदवारांची आकडेवारी सेम दाखवण्यात आलेली आहे तर अशा ज्या पोस्ट आहेत या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत आता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईट वर जाऊन आम्ही ही सगळी आकडेवारी जी आहे ती तपासलेली आहे आणि नाशिक सातारा आणि कोल्हापूरमध्ये खरंच विजयी जे उमेदवार आहेत किंवा पराभूत उमेदवार आहेत त्यांची जी आकडेवारी आहे विजयाची असो किंवा पराभूत उमेदवार असो ही सेम आहे का हे सगळं पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलणार आहोत नाशिक जिल्ह्याबद्दल आता नाशिकमधले हे चार मतदारसंघ तुम्ही बघा जिथे नांदगाव जर आपण बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेचे सुहास कांदे यांना मिळालेली मतं ही एक लाख अडतीस हजार अडुसष्ट इतकी आहेत तर दुसरीकडे आपण सिन्नर मध्ये बघितलं तर जे माणिकराव कोकाटे आहेत त्यांना मिळालेली मतं सुद्धा याच रेंजमध्ये एक लाख अडतीस हजार पाचशे पासष्ट आहे इकडे दिंडोरीमध्ये नरहरी झिरबाळांची मत जर आपण ती सुद्धा एक आहेत येवल्यामध्ये छगन भुजबळांची मतांची आपण ही आकडेवारी बघितली मत ही एक लाख पस्तीस हजार तेवीस नाशिक ही चार जे उमेदवार आहेत जे विजयी झालेले आहेत महायुतीचे त्यांची जर मतांची रेंज तुम्ही बघितली तर ही जवळजवळ एक लाख तीस हजारांच्या घरात आपल्याला दिसतीये पुढे आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधलेच आता आणखीन दुसरे तीन उमेदवार नाशिक मालेगाव बाह्य आणि बागलान आता नाशिक पूर्वमध्ये जर आपण बघितलं भारतीय जे राहुल ढिकले आहेत त्यांना मिळालेली मतं ही एक लाख छप्पन्न हजार दोनशे बेचाळीस आहेत तिकडे दादा भुसे मालेगाव बाह्य मधले त्यांना मिळालेली मतं एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी आहेत बागलानमध्ये जर आपण बघितलं तर दिलीप बोरसे यांना मिळालेली मतं ही एक लाख एकोणसाठ हजार सहाशे एक्क्याऐंशी आहेत आता या तिघांची जर तुम्ही विजयाची ही सगळी मतं बघितली आकडेवारी बघितली त्यांना मिळालेली मतं बघितली तर ही एक लाख पन्नास हजारांच्या घरातच आपल्याला पाहायला मिळत आहेत पुढे आपण नाशिकमध्येच पाहणार आहोत आता हे दोन मतदारसंघ आहे नाशिकमध्ये आणि चांदवड इथे सुद्धा जर आपण बघितलं तर भाजपच्या आहेत त्यांना मिळालेली मतं ही एक लाख हजार सहाशे एकोणनव्वद आहेत तर जे अहेर राहुल अहेर आहेत त्यांना मिळालेली मतं ही सुद्धा एक लाख अठ्ठेचाळीस हजार सव्वीस आहेत आता दोघांना मिळालेली मतं ही एक लाखाच्या घरातच आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी प्रश्न उपस्थित होतोय की विजयी उमेदवारांना आणि ते ही महायुतीच्या विजयी उमेदवारांना मिळालेली मतं ही सेम नंबरच्या घरातच कशी असू शकतात त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या सोशल मीडियावर व्हायरल होतात आता हे झालं नाशिकचं यानंतर आपण पाहणार आहोत कोल्हापूर संदर्भात जशी मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं या संदर्भात सुद्धा पोस्ट व्हायरल होतात आता ही इलेक्शन कमिशनवरची आकडेवारी आहे जी आम्ही गोळा करून तुम्हाला दाखवतोय आता इकडे जर आपण बघितलं तर कोल्हापूर दक्षिण कागल आणि राधानगरी मधल्या विजयी उमेदवारांना मिळालेली जी मतं आहेत ती सुद्धा आपल्याला एकाच रेंजच्या घरामध्ये दिसत आहेत इकडे जर तुम्ही बघितलं तर भाजपच्या अमल महाडिक यांना कोल्हापूर दक्षिणमधून जी मिळालेली मतं आहेत ही एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद इतकी आहेत इकडे हसन मुश्रीफांना कागलमध्ये मिळालेली मतं ही सुद्धा एक लाख पंचेचाळीस हजार दोन एकोणसत्तर आहेत आणि पुढे शिवसेनेच्या जर आपण बघितलं तर प्रकाश आंबेडकर आनंदराव यांना मिळालेली मतं राधानगरी मधल्या ते सुद्धा एक लाख चव्वेचाळीस चा हजार तीनशे एकोणसाठ इतकी आहेत म्हणजेच एक लाख चाळीस हजारांच्या घरातच आपल्याला या तिघांची जी मतं आहेत ती पाहायला मिळत आहेत पुढे जर आपण बघितलं तर कोल्हापूरमध्येच हातकनंगले करवीर आणि शिरोळमध्ये जे उमेदवार आहेत महायुतीचे त्यांना मिळालेली मतं ही सुद्धा एक लाख तीस हजारांच्या घरातच आपल्याला पाहायला मिळत इकडे जर आपण बघितलं तर हातकणंगलेमध्ये अशोकराव हा, माने यांना मिळालेली मतं ही एक लाख चौतीस हजार एकशे एक्क्याण्णव आहेत करवीरमध्ये जे चंद्रदीप नरके आहेत त्यांना मिळालेली मतं ही एक लाख चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस आहेत आणि शिरोळमध्ये मिळालेल्या उमेदवाराला ही मतं ही एक लाख चौतीस हजार सहाशे तीस आहेत आता या तीनही उमेदवारांना हात कणंगले करवीर आणि शिरोळमध्ये कोल्हापूरचं जर आपण बघितलं तर या तिन्ही उमेदवारांना मिळालेली मतं ही एक लाख तीस हजारांच्या घरामध्येच आपल्याला पाहायला मिळतात पुढे जर आपण बघितलं तर आता सातारा कोल्हापूर आणि नाशिकचं आपण बघितलं तर विजयी उमेदवारांना मिळालेली मतं ही सेम रेंजच्या घरामध्ये होती आता ही पराभूत उमेदवारांची मतं जर आपण बघितली साताऱ्याची ही सुद्धा एकाच रेंजच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे इकडे जर तुम्ही बघितलं कराड दक्षिण मान कोरेगाव फलटण आता इकडे बघा एक लाखाच्या घरातच आपल्याला ला ही सगळी जी मतं आहेत ती पाहायला मिळत इकडे पृथ्वीराज चव्हाणांची मतं जर बघितली कराड दक्षिण मधून ती एक लाख एकशे पन्नास आहेत मध्ये जर आपण बघितलं तर इकडे सुद्धा एक लाख तीनशे शेचाळीस इतकी मतं आपल्याला पाहायला मिळतात कोरेगावमध्ये जर आपण बघितलं तर शशिकांत शिंदे पराभूत झालेली आहेत त्यांना सुद्धा मिळालेली मतं ही एक लाख एक हजार एकशे तीन इतकी आहेत फलटण मध्ये सुद्धा मिळालेली मतं ही की पराभूत उमेदवाराला मिळालेली मतं ही एक लाख दोन हजार दोनशे एक्केचाळीस आहेत एकूणच आता सातारा मध्ये हे चार पराभूत उमेदवार आहेत त्यांना मिळालेली मतं ही, ही सुद्धा एक लाखाच्या घरातच आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कुठेतरी प्रश्न चिन्ह उपस्थित होत आहे की ईव्हीएम मध्ये घोळ आहे का आता इलेक्शन कमिशनवरची ही जी सगळी आकडेवारी होती या चारही जे जिल्हे होते त्या संदर्भातली आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला जी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रेंड होत होती आणि कुठेतरी विरोधक यावरूनच आता उपस्थित करत आहेत की महायुतीला इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळालं त्याचं कारण मध्ये घोळ आहे का आता इलेक्शन कमिशन या सगळ्यांवर काय उत्तर देतं हे आपल्याला पाहणं महत्वाचं आहेच पण एकूणच या सगळ्या जी आकडेवारी तुम्ही पाहिली यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये कळवायला विसरू नका मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका धन्यवाद